एक हिरवीगार बाग होती. त्या बागेत रंगीबिरंगी फुलं उमललेली होती आणि त्याच फुलांवर एक सुंदर फुलपाखरू रोज नाचत असे. त्याचे नाव होते गोजिरी. गोजिरीला फुलांवरून उडत उडत गाणं म्हणायला खूप आवडायचं. दिवसभर ती फुलांमधून मध गोळा करणाऱ्या मुंगीला पाहायची. मुंगी खूप मेहनत करत असे. ती रोज थोडं थोडं अन्न साठवायची. एके दिवशी फुलपाखरू म्हणाले, अगं मुंगी, एवढं कष्ट का करतेस? बघ किती छान ऊन आहे, फुलं आहेत, खेळ ना माझ्यासोबत. मुंगी हसली आणि म्हणाली, गोजिरी, आता उन्हाळा आहे, पण लवकरच पावसाळा येईल, तेव्हा अन्न मिळणार नाही, म्हणून मी आत्ताच साठवून ठेवते. फुलपाखरू हसत म्हणाले, अगं काही होत नाही, मी पावसातही नाचेन. काही दिवसांनी पाऊस सुरू झाला. सगळीकडे पाणीच पाणी झाले. फुलं कोमेजली आणि गोजिरीला बसायला जागा उरली नाही. पोटात भूक लागली, पण अन्न नव्हते. ती रडत रडत मुंगीच्या घराजवळ गेली आणि म्हणाली, मुंगी बहीण, मला थोडं अन्न देशील का? मी खूप उपाशी आहे. मुंगीने प्रेमाने अन्न दिलं आणि म्हणाली, गोजिरी, बघ ना, म्हणूनच मेहनत करणं किती महत्वाचं असतं. पुढच्या वेळेस तूही थोडं साठव. गोजिरीने मान डोलावली आणि वचन दिलं, आता मीही कधीच आळशी राहणार नाही.